विवाहितेचा आत्महत्येप्रकरणी पतीसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल पैशासाठी विवाहतेचा प्रवृत्त करणाऱ्या पतीसह पाच जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मीना ज्यासर शेख वयवर्ष वीस राहता अक्कलकोट सध्या राहता भीमाशंकर नगर नई जिंदगी सोलापूर असे आत्महत्या केलेल्या विवाहितीचे नाव आहे याबाबत सलीम शुक्र चांदा वयवर्ष एक्केचाळीस राहता भीमाशंकर नगर जिंदगी सोलापूर यांच्या फिर्यादीवरून यासर गौ शेख गौ शेख तस्लीम शेख इलियास शेख आशिया शेख सर्व राहणार अक्कोलकोट यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे यासर आणि मीनाजी यांचा विवाह सण दोन हजार एकवीसमध्ये मध्ये झाला लग्नानंतर मीनाजी सासरी असताना तिने माहेरून पाच लाख रुपये अनावेत म्हणून तिचा पती व इतरांनी शारीरिक व मानसिक छळ केला त्यामुळे मीनाजी सोलापुरात सलीम चांदा यांच्याकडे राहण्यास आली होती सहा जून रोजी पहाटेच्या सुमारास मीनाजीने चांदा यांच्या घरात सासरच्या मंडळींच्या त्रासाला कंडाळून आत्महत्या केली पोलीस उपनिरीक्षक बनसुडे पुढील तपास करीत आहेत